नमस्कार, मी प्रीती दामले, आश्वस्त सर्व्हिसेस या ज्येष्ठांसाठी काम करणाऱ्या संस्थेची संस्थापिका. गेले 3 वर्ष आम्ही आश्वस्तच्या माध्यमातून ज्येष्ठांसाठी काही विशिष्ट कामं करतो आहोत. त्याबद्दल मी बोलेनच, पण मला असं वाटतं की हा विषय घेण्यामागे काही विशिष्ट कारणं होती. ते म्हणजे आज नव्याने निर्माण झालेल्या ज्येष्ठांबद्दलच्या किंवा ज्येष्ठांच्या समस्या. त्याचीही कारणं अनेक आहेत. आपल्याला बहुतेकांना ती माहिती आहेत की शहरीकरण झालं, इंडस्ट्रियलायझेशन झालं, त्याबरोबर घरातली तरुण पिढी दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या गावी कामानिमित्त जायला लागली. करता करता हे परदेशात जाण्यापर्यंत झालं आणि आता तर अशी परिस्थिती आहे की घरटी एक किंवा दोनही मुलं ही परदेशात असतात. इथे आईवडील एकटे असतात. अर्थात एकूण समाजाचा विचार करताना हे प्रमाण जरी खूप नसलं तरीही आपल्या आजूबाजूला बघतानाही पुष्कळ मोठं प्रमाण आहे. आणि त्याचबरोबर वैद्यकीय शास्त्राच्या प्रगतीमुळे आयुर्मान वाढलं. आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्य दिनाच्या किंवा स्वातंत्र्याच्या काळामध्ये जे 32-34 वर्ष होतं त्या आयुर्मानाने आता सरासरी 70 क्रॉस केलेली आहे आणि 75-78 हे सर्रास आपल्याला आनंदी हिंडते फिरते तरुण ज्येष्ठ असे म्हणून दिसत असतात. आणि त्यामुळे एकूण समाजामध्ये ज्येष्ठांचं प्रमाण हेही खूप वाढलेलं आहे. आज जवळपास भारतामध्ये 13 कोटी ज्येष्ठ नागरिक आहेत, जे 11% हे प्रमाण जातं आणि प्रमाण हे वाढतंय. म्हणजे आपण जरी कितीही म्हटलं की तरुणांचा देश आहे, तरीही आज तरुण असलेले उद्याला प्रौढ आणि परवाला जाऊन वयस्कर होणार आहेत, हे अलिखित सत्य आहे आणि त्यामुळे हा प्रश्न आणखीन आणखीन गंभीर होत जाणार आहे. तर आपण ज्येष्ठांचे प्रश्न जेव्हा म्हणतो तेव्हा दोन ठळक बाबी समोर येतात. एक म्हणजे एकटेपणा आणि दुसरं म्हणजे हतबलता. ही हतबलता फक्त शारीरिकच असते असं नाही, तर मानसिक आणि व्यावहारिक पातळीवरती सुद्धा त्याचे परिणाम आपल्याला दिसत असतात. एकटेपणा का? तर अगदी जे ज्येष्ठ नागरिक कुटुंबातही राहत आहेत, आपण आज बघतोय की घरून काम करणारी मुलं असतात आणि मग सकाळी 9ला त्यांनी लॉग इन केल्यानंतर ऑनलाईन मीटिंग्ज असतात, कुठून तरी कुणाचा तरी बॉस बोलत असतो आणि मग घरातल्या ज्येष्ठांना जर स्वतःची स्वतंत्र खोली नसेल तर गप्प बसावं लागतं आणि खोली स्वतंत्र असेल तर खोलीमध्ये कोंडून पडावं लागतं. दिवसभर तर अर्थातच कुणीही बाहेर घालवू शकत नाही. ज्यांची मुलं इथं नाहीत, सोबत नाहीत, इथे म्हणजे परदेशातच असं नाही, पण वेगळ्या शहरात किंवा त्याच शहरात वेगळ्या ठिकाणी राहतात, त्यांचे आणखीन वेगळे प्रश्न आहेत. आणि कालांतराने जेव्हा दोघांपैकी एक जण एकाचं निधन होतं त्यावेळी दुसऱ्याचे आणखीन वेगळे प्रश्न निर्माण होतात. त्यामध्ये स्त्री पुरुष हे एक खूप विचार करण्यासारखा किंवा अभ्यास करण्यासारखा एक आस्पेक्ट आहे. स्त्रियांचं आयुष्य हे पुरुषांपेक्षा जास्त असतं आणि त्याच्यामध्ये नुकताच एक मी रिसर्च पेपर वाचला, त्याच्यात विधवा स्त्रिया हा एक खूप मोठा घटक समाजामध्ये आहे आणि ज्यांच्या प्रश्नांकडे आजवर कधीही विशेषत्वाने लक्ष दिलं गेलेलं नाही आहे. तरीही दुसऱ्या बाजूला आपण असं बघतो की घरात जोपर्यंत स्त्री असते तोपर्यंत ती एंगेज्ड असते, घरात काही ना काही ती काम करत असते आणि त्या मानाने पुरुषांच्या बाबतीमध्ये मात्र उलटं होतं. आपण ज्या पिढीबद्दल बोलतोय त्या पिढीमध्ये पुष्कळशा स्त्रिया या होममेकर आज ज्याला आपण म्हणतो किंवा गृहिणी होत्या, पुरुषच कमवत होते आणि त्यामुळे अधिकारपद गाजवलेले हे पुरुष जेव्हा आज घरात बसतात आणि घरातल्यांना त्यांची किंमत नाही असं त्यांना वाटायला लागतं, तेव्हा वेगळे प्रश्न निर्माण होतात. खरोखरच किंमत नाही का, दिली जात नाही का, त्याचं स्टॅटिस्टिक्स काय आहे, या तपशिलात आपण आत्ता पडायला नको. पण खूप प्रमाणामध्ये हा एकटेपणा किंवा हा समजून घेतलेला किंवा जाणवलेला स्वतःला, ज्याला आपण परस्यूड म्हणतो, तो एकटेपणा खूप जास्त आहे. शिवाय असं होतं की बरोबरची मित्रमंडळी वेगवेगळ्या गावांमध्ये जातात, कुणाचं निधन होतं आणि मग हा एकटेपणा, एकाकीपणा आणखीन वाढायला लागतो. हळूहळू आपले कान काम करण्याचे होतात, डोळे काम करण्याचे होतात, एकटे बाहेर जाण्याची सोय उरत नाही आणि त्यावेळेला मग अडकून पडल्याची भावनाही जास्त येते. या सगळ्या सिनारिओला आणखीन गांभीर्य आलं ते म्हणजे कोरोनाच्या काळात. आमच्या क्लायंट्सपैकी काही जण असे आहेत जे 4-4.5 वर्षात बाहेर पडलेले नव्हते आणि मग त्यांचा हे आलं की आता मला थोडं कॉन्फिडन्स वाटतोय तुमची सेवा घ्यायला लागल्यापासून, तर आता तुम्ही मला बाहेर नेऊ शकाल का? आणि असे एक आजोबा 4.5 वर्षांनी घरातून बाहेर पडून पहिल्यांदा आश्वस्तच्या ऑफिसला येतात, तेव्हा परत एकदा नव्याने आम्हाला या समस्येची जाणीव होते आणि एक आनंद होतो की आपण या तऱ्हेचं काहीतरी काम करत आहोत. तर आता तुम्हाला प्रश्न कदाचित हा पडला असेल की काय काम आम्ही करतो, तर ह्या एकटेपणा आणि हतबलता ह्याच्यावर आम्ही उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो आहोत. जेव्हा आपण ज्येष्ठांचे प्रश्न म्हणतो तेव्हा स्वाभाविकच दोन उत्तर आपल्यासमोर येतात. एक म्हणजे पूर्ण वेळाची मदतनीस ठेवणे आणि दुसरं म्हणजे वृद्धाश्रमात जाऊन राहणे. पण ह्या दोनही पर्यायांना आपापल्या स्वतःच्या मर्यादा आहेत, अनेक अडचणी आहेत. जे काका आत्तापर्यंत 60, 70, 80 वर्षे एका घरामध्ये राहिले आहेत, त्या घरातला बल्ब बदलता येत नाही किंवा त्या घरातला किराणा सामान भरता येत नाही, म्हणून ते घर त्यांनी सोडायचं आणि वृद्धाश्रमात जाऊन राहायचं. सकाळी 6ला उठा, 7ला चहा, 8ला आंघोळ, 9ला ब्रेकफास्ट, या चक्रामध्ये स्वतःला बांधून घ्यायचं आणि स्वतःचा डिग्निटी, स्वतःचा फ्रीडम पूर्णपणे घालवून बसायचं. हे कुणालाही आवडण्यासारखं अर्थातच असत नाही.
हे फोर्स्ड असेल किंवा बाय चॉईस असेल तरीसुद्धा हे बंधन मात्र त्या सिस्टीममध्ये राहतच. घरात पूर्ण वेळाची बाई ठेवली तर त्याच्या वेगळ्या अडचणी असतात की घरात मोकळेपणा उरत नाही. कुठलेही घरातले विषय व्यवहार असतील तर ते त्यांच्यासमोरच बोलायला लागतात आणि पुष्कळदा घरात जागाही असत नाही. मग ह्याला एक उत्तर आम्ही असा विचार केला की ज्यावेळी ज्या प्रकारच्या मदतीची त्यांना गरज आहे तसा तसा मदतनीस जर आपण देऊ केला तर काय होईल. उदाहरणार्थ की आज मला बँकेमध्ये जायचं आहे आणि कोणीतरी सोबत हवी आहे, परवा मला गाण्याच्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि कंपनी हवी आहे, किंवा नुसतं घरी गप्पा मारायला कोणीतरी हवं आहे, दवाखान्यात जायचं आहे, दवाखान्यात जाण्यासाठी अपॉइंटमेंट घ्या, रिक्षा करा, ओला उबर आम्हाला जमत नाही, तिथे गेल्यानंतर हे काउंटर ते काउंटर, त्या खेपा आमच्याच्याने होत नाहीत. मग हे सगळं कोणीतरी करून मला घरी आणून मला एक चहा करून देईल असं मिळालं तर किती बरं होईल. अशा तऱ्हेच्या सेवा. किंवा अगदी घरी पाहुणे बोलवण्याची भयंकर मला आवड आहे. आजपर्यंत मी खूप पाहुणचार अनेक लोकांना केला आहे आणि आता मला झेपत नाही आणि मग माझा तो कोंडमारा होतो की मला बोलवता येत नाही. मग तशा तशा वेळी मला कोणीतरी मदतीला येऊ शकेल का? इथपासून तर हॉस्पिटलमध्ये मला जर उद्या ॲडमिट करण्याची वेळ आली, माझी मुलं दोन्ही परदेशात आहेत, तर इथे कोण माझ्यासाठी धावपळ करेल? रात्री पहाटे 5 वाजता जर मला किंवा माझ्या मिस्टरांना कोणाला जर काही झालं तर कोण धावत येईल? अशा वेळेला मला कोणीतरी हक्काचा माणूस लागतो आणि तो हक्काचा माणूस देण्याचं काम आश्वस्त करतं, अर्थात सशुल्क. कारण ज्या वर्गाला आपण सेवा देतो आहोत त्यांच्याच शब्दात सांगायचं तर आमच्याकडे पैसा भरपूर आहे, नाही आहे तो हक्काचा माणूस, नाही आहे तो प्रेमाचा शब्द आणि नाही आहे तो प्रेमाचा स्पर्श, आणि ह्या गोष्टी पुरवण्याचं काम आश्वस्त करतं आहे. याच्याशिवाय हे करत असताना काही समस्या तर नक्की सुटल्या होत्या, पण असं लक्षात आलं की तरीही त्यांना घराबाहेर जाऊन सोशलाइज करण्याचीही गरज आहे आणि त्याच्यातनं निर्माण झाला आश्वस्त कट्टा, ज्याच्यात छोट्या छोट्या ग्रुप्समध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिकांना एकत्र आणतो आणि मग तिथे त्यांच्या काहीतरी धमाल, गाणी, गोष्टी, कधी स्पर्धा, कधी एखादी ट्रीप, सिनेमाला जाणं, अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्याबरोबर करतो आणि अतिशय एन्जॉय करतात हे लोकं. हे लोकं जेव्हा मी म्हणते तेव्हा त्याच्यात 75 ते 95 हा वयोगट आहे. त्याच्या पुढचीही काही आमचे क्लायंट आहेत पण ते सहभागी होऊ शकत नाहीत. तर अशा तऱ्हेने वेगवेगळ्या पर्यायातून आम्ही रोज शिकतो आहोत की काय करायला पाहिजे. आम्ही आमच्या क्लायंट्सकडनंच शिकत असतो. एक छोटंसं उदाहरण देते. वैशालीत जायला सोबत ही आमची एका क्लायंटला सर्व्हिस होती आणि पूर्वी दर शनिवारी सगळे मित्र वैशालीत जायचे, आता कोणी कुठे गेलं कोणी कुठे गेलं, त्यामुळे काका एकटे पडले. त्यांचा फोन आला की तसं तुम्ही मला कोणी कंपनी देऊ शकाल का, तर दर महिन्याला मी एकदा वैशाली वाडेश्वर कुठेतरी जाणार. वैशाली वाडेश्वर ही पुण्यातली रेस्टॉरंट्स आहेत, तर ती कुठेतरी आम्हाला एकदा घेऊन जायचं. आम्ही ती सर्व्हिस सुरू केली. 2 महिन्यांनी काकांचा आला, माझी एक छोटीशी तक्रार आहे, आम्हाला कळेना की एवढे उत्तम मित्र त्यांना दिलेले आहेत तरी का असं होतं आहे. तर ते म्हणाले नाही काय आहे, ते माझ्याबरोबर खात नाहीत, फक्त चहा घेतात.
तो हा आमच्यासाठी एक मोठा धडा होता की जेव्हा आपण मित्र म्हणून जातो तेव्हा ते फूड शेअरिंग किती महत्त्वाचं आहे. आणि आम्ही ज्यांना पाठवत होतो त्यांना वाटायचं की यांना खर्चात कशाला पाडा, आणि म्हणून ते खायचे नाहीत, फक्त चहा घ्यायचे. सो हा एक धडा होता. दुसऱ्या एका काकांच्या बाबतीत असं होतं की त्यांना विल करायचं होतं, तर त्यांनी सांगितलं की मराठी टायपिंग येणारं कोणीतरी माझ्याकडे पाठवा की जे मी डिक्टेट करीन आणि ते टाईप करतील. तसे एक मित्र आम्ही पाठवले आणि टायपिंग झालं, मित्रांनी त्यांना फाईल पाठवली. दुसऱ्या दिवशी त्यांचा मित्रांना फोन केला की याचा फॉन्ट थोडा मोठा करता येईल का, म्हणजे वाचायला सोपं पडेल. त्यांनी तो करून पाठवला. तिसऱ्या दिवशी आला, पण मग त्याची मार्जिन कमी करता येईल का, म्हणजे कमी पानात बसेल. आमचे जे मित्र होते की त्यांचा फोन आला की असं का करतायत हे, रोज एक काहीतरी फोन करतायत आणि काहीतरी बदल बारीकसा करायला सांगतायत. त्याच्यावरती आम्ही त्यांना असं सांगितलं की प्रत्यक्ष फोनचा वेळ किती असतो तर 15 मिनटं, पण त्याच्यात ते कामाचं बोलतात 20 सेकंद. सो बाकीचे जे 14 मिनिटं 40 सेकंद आहेत ती जास्त महत्त्वाची आहेत, कारण त्याच्यात त्यांना तुमच्याशी बोलण्याची संधी मिळते. सो बोलायला माणूस नाही हा एक खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यावरती प्रत्यक्ष जाऊन बोलणे आणि त्याचबरोबर फोनवर बोलणे अशी पण एक सेवा आम्ही सुरू केली. हा जेव्हा आपण आता विषय बोलतोय की एकटेपणा किंवा हतबलता, तेव्हा पुढचा विचार अर्थातच मनात असा येतो की मग त्यांच्या बाजूने किंवा ज्येष्ठांच्या बाजूने सगळं योग्यच वागणं आहे का, मुलांचंच कायम चुकतं का? तर असं नसतं. म्हणजे आम्ही खूपदा असं पाहिलं की मुलांना खरोखरी अतिशय काळजी आईवडिलांची असते, पण परिस्थितीवशात किंवा त्यांच्या कामांच्या प्रेशर्समुळे वेळ नाही देता येऊ शकत, हे अगदी सत्य आहे आणि त्याला आपण दोष नाही देऊ शकणार. म्हणजे इच्छा नसते असं नाही, पण पर्याय नसतो, हे खूपदा होतं. अशाच एका ह्याच्यामध्ये अशी परिस्थिती आली की आमच्या एका क्लायंटचा मृत्यू झाला. मुली दोन्ही परदेशात होत्या आणि एकीच्या घरी तिथं काहीतरी मिसॅप झालेला होता म्हणून तिला येणं शक्य नव्हतं आणि दुसरीलाही येणं शक्य नव्हतं. आणि त्यावेळेला आश्वस्तनी त्यांचं अंतिम संस्कारसुद्धा सगळे वैकुंठात जाऊन केले आणि मग तिथून पुढे तीही आमची सर्व्हिस सुरू झाली. आता इथे लोकं म्हणतील की काय हे मुलींना एवढी पण काळजी नाही का आईवडिलांची, पण असं आपण कसं म्हणू शकतो? काळजी नसती तर त्यांनी आश्वस्तची सेवाही घेतली नसती. आणि त्यामुळे काळजी नसणं किंवा फिकीर नसणं हा त्याच्यातला हे नसतो. खूपदा आईवडिलांच्यात संवादही उत्तम असतो, पण तरीही अडचणी अशा असतात की प्रत्यक्ष वेळ देणं शक्य नसतं आणि त्यावेळेला आश्वस्त सारखी संस्था पुढे येते. आणि मग आता पुढे जाऊन काय पर्याय आहेत किंवा आणखीन काय विचार आहेत, सगळ्या समस्या आश्वस्तमुळे सुटल्या आहेत का, तर असं मी मुळीच म्हणणार नाही. आपल्याला वाटतं ही फक्त पुण्या मुंबईची समस्या आहे, पण तसं नाही आहे. छोट्या गावातले मुलं ही पुण्यात, बंगलोरला, दिल्लीला किंवा परदेशातही असतात, त्यामुळे तिथेही ह्या समस्या निर्माण होत आहेत. अर्थात तिथे अजूनही बऱ्यापैकी सोशल सपोर्ट असल्यामुळे त्याची त्याचं काय म्हणू आपण, इंटेन्सिटी तेवढी नाही आहे, पण गरज मात्र नक्कीच आहे. त्या दृष्टीने छोट्या शहरांपर्यंत पण पोहोचायला हवं आहे. एक आणखीन दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो की आपण घरी जाऊन सर्व्हिस दिली, आपण त्यांना ग्रुपमध्ये आणून त्यांच्याबरोबर काही ॲक्टिव्हिटीज केल्या, तरीसुद्धा संध्याकाळी कोणीतरी माझ्या मनातलं शेअर करायला, खांद्यावरती डोकं ठेवून रडायलासुद्धा मला कोणीतरी हवं असतं. आणि त्या दृष्टीने आश्वस्त पुढचा एक उपक्रम सुरू करत आहे, ते म्हणजे सहजीवन. तर त्याच्यावरही काम चालू आहे आणि लवकरच तोही उपक्रम आपला सुरू होऊ शकेल. शेवटी मी असं म्हणेन की हा विषय खूप मोठा आहे. दिवस ते दिवस परिसंवाद ह्याच्यावरती आपण घेता येऊ शकतील आपल्याला आणि खूप वेगळे वेगळे पैलू आहेत. मुलांची बाजू आहे, केअर गिव्हर्सची बाजू आहे, आईवडिलांची बाजू आहे, सरकार हा विषय ह्याच्यात मी कुठेही बोललेले नाही आहे, तो एक संपूर्णपणे वेगळा विषय आहे, त्याच्यावरती बोलता येईल. आणि मी जेव्हा जेरॉन्टॉलॉजीचा कोर्स केला त्यावेळेला ह्याचे इतर अनेक पैलू लक्षात आले की will, living will याबद्दलची कल्पना नसते, आपल्याकडे युथनेशियाला परवानगी नाही आहे, त्याच्याबद्दल खूप चर्चा व्हायला पाहिजे, ते विषय समोर यायला पाहिजेत. तर हा एकूण ज्येष्ठत्व, हॅपी एजिंग म्हणेन किंवा हेल्दी एजिंग म्हणेन किंवा एजिंग ओव्हरऑल, हा खूप मोठा विषय आहे. आणि मी विचारवेधच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते की त्यांनी ह्या विषयाला स्थान प्लॅटफॉर्मवर ह्या दिलेला आहे. आणखीन जास्तीत जास्त आपण ह्याच्यावरती बोलू, चर्चा करू, सगळ्यांच्या कुठेतरी विचारमंथनातून आणखीन नवीन पर्याय, नवीन उत्तरं आपल्याला सापडत जातील याची मला खात्री आहे. धन्यवाद.